Bigg Boss Marathi 5च्या घरात एलिमिनेशन टास्क पार पडलेला आहे. अरबाजचं बाहेर जाण्याचं निश्चित झालेलं आहे, त्याच्यामुळं सर्वांना तो म्हणजे निरोप घेत आहे, सर्वांशी चांगलं बोलत आहे, मिठी मारत आहे. आणि निकीला खूप दुःख झालेलं आहे बिचारीला, कारण अरबाज आणि तिची खूप असं दाट अशी मैत्री होती, त्यामुळं तिच्यावर असं जास्त दुःखाचा डोंगर कोसळल्यासारखं झालेलं आहे. ती नाराज झालेली आहे आणि सूरजशी गप्पा मारत आहे. सूरजशी गप्पा मारताना सूरज तिला इतक्या सुंदर आणि चांगल्या शब्दामध्ये समजून सांगतो की म्हणजे कोणालाही असं वाटेल की सूरज म्हणजे खरंच सूरज किती ज्ञानी आहे हे त्याच्या या बोलण्यावरून ओळखू येतं. तो सूरज निखीला समजवतो की आता तू गेमकडं लक्ष दे आणि गेम चांगला खेळ असं. तेव्हा ती म्हणते की हे मला खूप दुःख झालेलं आहे, याला कसं करू? तो म्हणतो की दुःखाला बाजूला सारून गेम खेळावं लागणार आहे. आपण एकटे आलेले आहोत, एकटे खेळणार आहोत आणि जाताना एकटेच जाणार आहोत, त्याच्यामुळं आपण आपल्या गेमकडं लक्ष द्यायचं आणि चांगलं वावरायचं, चांगलं खेळायचं, असं तो तिला अत्यंत सुंदरपणे समजून सांगत आहे आणि ते तिला समजलेलं आहे. आणि ती म्हणते की हो मी खेळेन वगैरे, पण ती म्हणते की मला अरबाजच्या जाण्याचं दुःख झालेलं आहे. तो म्हणतो दुःख तर होतोच, पण दुःखाला असं कवटाळून बसता येत नाही आहे, दुःखाला बाजूला सारून सगळं करावं लागेल आणि आपल्याला जिंकून जायचं आहे आणि एकटंच जायचं आहे, एकटंच आलेलं आहे, एकटंच जायचं आहे, हे लक्षात.